अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे यशवंत प्रसाद न्यूज.
यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो. बोला पुंडलीक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर हर महादेव हर. सज्जन हो, आज 29 जून, जया अंगी मोठेपण तया यातना कठीण, भाग 3. अनंताला हृदयामध्ये स्थान देऊन जगाला देव दाखवण्याचा प्रयत्न केला. अज्ञानी समाजाला नीती धर्माचे मूल्य शिकविले. आज 45 एकराचा माळ ज्या वेळेला रात्री लाईट लागतो त्यावेळी खरी कुरोली कोणती ओळखत नाही. सद्गुरू यशवंत बाबांचा माळ ही खरी कुरोली की मूळची खरी कुरोली ते काहीही असो, पण कुरोली ओळखली जाते ते सद्गुरू यशवंत बाबांची कुरोली म्हणून. एवढ्या मोठ्या योग्याला एक वेळचे अन्न सुद्धा भिक्षेत मिळत नव्हते. अंगावर ते वस्त्र धारण करत नव्हते. चिंध्याची काठी, चिंध्याची लंगोटी, चिंध्याची गाठोडी हा त्यांचा पोशाख असायचा. अन्न वस्त्र निवारेशिवाय जगणारा हा आगळा वेगळा योगी होता. महात्मा गांधी यांच्याबद्दल सद्गुरू यशवंत बाबा यांना नितांत आदर. श्री महाराज त्यांना कधीतरी गांधी बाबा म्हणायचे. रक्तरहित बदल घडवणारा हा महात्मा, याचे आगळे वेगळे तत्वज्ञान होते. सद्गुरू यशवंत बाबा त्यांना अंबरीश ऋषीचे अवतार म्हणायचे. सद्गुरू यशवंत बाबांच्या प्रमाणे ते उघडे असायचे. सद्गुरू यशवंत बाबांचा जसा उघडा परमार्थ तसेच त्यांचे उघडे देशप्रेम होते. उचललेस तू मीठ मूठ बर साम्राज्याचा रचला पाया. सुराज्याची व स्वराज्याची कल्पना त्यांनी प्रत्यक्ष साकार केली. हा एक योगी होता, हा एक संत होता, मात्र शेवटच्या काळी त्यांना गोळी खाऊन मारावे लागले. याला कारण जया अंगी मोठेपण तया यातना कठीण. तीच गोष्ट स्वराज्यासाठी जे झटले व मरण पावले त्यांनी आपल्या संसाराची कधी चिंता केली नाही. भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, बटुकेश्वर दत्त देशासाठी हसत हसत पासावरती गेले, पण आयते मोठेपण होत नाही. जया अंगी मोठेपण तया यातना कठीण. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, अशी सिंह गर्जना करणारे लोकमान्य टिळक शेवटी त्यांना मंडालेच्या तुरुंगामध्ये 6 महिने काळ्या पाण्याची शिक्षा झाली.
त्यांच्यावर देशद्रोहाचा खटला भरला. वासुदेव बळवंत फडके, स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी देशासाठी किती हाल अपेष्टा भोगल्या. सावरकरांना तर मंडाले येथील तुरुंगात काळ्या पाण्याची शिक्षा झाली. त्यांनी कोलू ओढला, काथ्याकूट केली. अधूनमधून चक्कर यायची, ते पडायचे, पुन्हा कोलू ओढावा लागायचा. मात्र दुहेरी जन्मठेप लागली. त्यावेळी इंग्रज अधिकारी विचारतो, सावरकर आता 50 वर्षे याच भिंती बघायच्या आहेत आणि हेच काळी पाणी बघायचे आहे, तुम्हाला बाकीचे काही बघायला मिळणार नाही. तेव्हा सावरकर म्हणाले, अरे तुझे 50 वर्ष हे राज्य टिकले तर ना, आमच्या देवाच्या मनात आले तर भारतातल्या लोकांनी थुंकले तरी तुम्ही वाहून जाल. असे असणारे काही वीर भारतामध्ये जन्माला आले, त्यांना यातना भोगाव्या लागल्या. महात्मा फुले यांनी समाज सुधारण्याचे कार्य केले. नवीन काही करायचे म्हटल्यावर समाज परिवर्तन लगेच होत नाही, त्याला विरोध होत असतो. तोच विरोध महात्मा फुले यांना सहन करावा लागला. स्वतःच्या बायकोला दगडाचा आणि शेणाचा मार खावा लागला. मात्र त्या काळामध्ये सावित्रीबाईंनी मुलींना शिकवले म्हणून आज लक्षावधी सावित्री भारताचे भवितव्य आहेत. तीच अवस्था येशू ख्रिस्तांची. आज अमेरिका, जपान, इंग्लंड ही संपूर्ण राज्य ख्रिस्ती आहेत. मात्र त्या काळामध्ये येशू ख्रिस्तांना किती यातना देऊन ठार केले, त्यांच्या हातापायात मस्तकात खिळे ठोकले, तरीही येशू ख्रिस्तानी शांततेचा महामेरू तो म्हणाला, हे परमेश्वरा या लोकांना माफ कर, हे काय करीत आहेत याचे त्यांनाच कळत नाही. अशा यातना मोठे होण्यासाठी अथवा मोठ्या लोकांना सहन कराव्या लागतात. कोणत्याही देशाचे पंतप्रधान प्राप्त होणे जितके भाग्याचे तितकाच त्यांचा मुकुट काटेरी असतो. अगदी साधे कीर्तनकार व्हायचे म्हटले तरी पथ्येही सांभाळावी लागतात. त्यांना उघड वडापाव खाता येत नाही, त्यांना उघड हॉटेलचा आस्वाद घेता येत नाही. एखाद्याने पाहिले की लगेच तो म्हणतो, बुवा अहो हे काय वडापाव खात आहात? गटारात दारू पिऊन पडणारा सुद्धा लगेच बुवांची मापे काढतो. एक आदर्श राजा, आदर्श पती, आदर्श मुलगा, आदर्श भाऊ, आदर्श पुत्र म्हणून त्यांना संबोधले जाते. ते प्रभू रामचंद्र, त्यांना 14 वर्ष वनवास भोगावा लागलाच ना, त्यांना वनात फिरावे लागले ना, असंख्य संकटांना त्यांना तोंड द्यावे लागले, युद्धे करावी लागली, म्हणून त्यांचे मोठेपण टिकून आहे. मोठेपणाचे स्थान म्हणजे सुळावरची पोळी असते. यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो.
बोला पुंडलीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर हर महादेव हर.